नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीनं एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठं षडयंत्र चालू आहे. काय आहे, कोणाबद्दल आहे हे आपण ओळखायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं मी ए लिहिलेला आहे, बी लिहिलेला आहे आणि सी लिहिलेला आहे. राजकारणाचा आणि बुद्धिबळचा संबंध फार पूर्वीपासून येत आहे. म्हणजे जवळजवळ राजकारण आणि बुद्धिबळ एकमेकाला पॅरलल जात आहे असं म्हटलं तरी सुद्धा हरकत नाही. कारण त्याच्यामध्ये सुद्धा जसे राजकारणाच्या खाली कार्यकर्ते असतात तशा पद्धतीनंच बुद्धिबळमध्ये सुद्धा खेळण्यासाठी पीसेस असतात आणि प्रत्येकाचे कॅरेक्टरिस्टिक्स बुद्धिबळमध्ये वेगवेगळे असतात. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी लिहिलेलं आहे ए हा बुद्धिबळाचा पट आहे. या ठिकाणी दोन कुंडल्या मांडलेल्या आहेत. दोन कुंडल्या म्हणजे फक्त आकार मांडलेले आहेत. कोणाचे आहेत हे तुम्ही मला ए बी सी आणि या तीन व्यक्ती कोण आहेत हे मला तुम्ही कमेंटपेक्षा व्हॉट्सअपला मेसेज करून सांगायचं आहे व्हिडिओ झाल्यानंतर. आणि ज्यांचं उत्तर बरोबर असणार आहे ए बी सी या व्यक्तींची नावं जर तुम्ही दिली तर आपल्या GURUGYAN JYOTISH क्लासकडून तुमच्यासाठी एक गिफ्ट असणार आहे. ती अशी की तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख एका व्यक्तीची पाठवायची आहे एक फोन नंबरला. ते पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमचे रास, नक्षत्र, चालू नाव म्हणजे चा नक्षत्र, नामाक्षर सॉरी नामाक्षर आणि चरण या गोष्टी आम्ही तुम्हाला मोफत तुम्हाला सांगणार आहे, मेसेज करून सांगणार आहे. नक्की या संधीचा फायदा घ्या. तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीनं मोफत रास समजणार आहे, तुमचं नक्षत्र समजणार आहे आणि चरण आणि नामाक्षर समजणार आहे. त्याचा उपयोग तुम्हाला पुढच्या भवितव्यासाठी भरपूर हो होणार आहे. वळूया आपल्या या ठिकाणी विषयाकडे. ए ही व्यक्ती बुद्धिबळ खेळत आहे या ठिकाणी, म्हणजे एका बाजूला बुद्धिबळ खेळत आहे. इथे मी शीर्षक दिलेलं आहे प्यादाला पोचवून पुन्हा हत्ती जिवंत करणार. आता आपल्याला माहिती आहे की एखादी व्यक्ती बुद्धिबळ खेळत असताना एखादी फोर्स मुवमेंट येते आणि स्वतःच एक चांगली मोहरी द्यावी लागते, म्हणजे एक चांगला मोहरा द्यावा लागतो. आणि समजा या ठिकाणी अशी एक फोर्स मुवमेंट आली ए या व्यक्तीला की हत्ती, आपण उदाहरण धरून चालूया की हत्ती त्यांना एका फोर्स मुवमेंटला द्यावा लागला.
परंतु या ठिकाणी हत्तीला जाताना मात्र ए या व्यक्तीला शब्द द्यावा लागला की बाबा थांब जरा एक चौदा पंधरा दिवस, काय दिवस थांब, काहीतरी मी तुझी व्यवस्था करतो आणि पुन्हा एकदा तुला जिवंत करता येतं का मी प्रयत्न करतो. परंतु पटावरती दोन्ही हत्ती नसताना पुन्हा हत्ती कसा जिवंत होईल हा साधारण पडलेला प्रश्न बऱ्याच लोकांना असतो. बुद्धिबळमध्ये जो चाणक्य आहे, म्हणजे जो चांगल्या पद्धतीने बुद्धिबळ खेळतो, तो मात्र ही परिस्थिती ओळखून असतो आणि त्याला एक नियम माहिती आहे की या घरातलं कोणतंही आपलं प्यादं जर शेवटच्या स्थानापर्यंत पोहोचलं, म्हणजे आठव्या स्थानापर्यंत जर पोहोचलं तर पटावरचा कोणताही जे पीसेस आहे ते आपण पुनर्जीवित करू शकतो. आता इथं विषयाला प्यादं, प्यादं सुद्धा कोण आहे हे सुद्धा बघायचं आहे, म्हणजे हा सी मेंबर सुद्धा कोण आहे. कधी कधी बुद्धिबळमध्ये काय होतं की आपलंच प्यादं, आपलेच पीस ही आपल्याला अडचण होऊन बसती आणि जे महत्वाचे पीस पाहिजे असती ती म्हणजे उदाहरणार्थ आपण या ठिकाणी हत्ती घेतलेला आहे, ती या ठिकाणी ॲबसेंट आहे आणि प्यादं आपल्यासाठी अवघड जागेचं दुखणं होऊन बसलेलं असतं. अशा वेळेला एनी काय पर्याय काढला, त्या प्याद्याला आठव्या स्थानापर्यंत पोचवायचं. म्हणजे ज्या वेळेला ते प्यादं पुढं सरकत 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 आठव्या स्थानापर्यंत पोचतं त्यावेळेला ते प्यादं मरून जातं आणि त्याच्याऐवजी आपण दुसरी कोणतीही पीस घेऊ शकतो. अशी परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की हे शेव प्यादं शेवटच्या घरापर्यंत जाण्यासाठी जवळजवळ चाळीस ते पन्नास डाव खेळावे लागतात आणि हे चाळीस पन्नास डाव खेळल्यानंतर आपल्याला समजून येतं की कशा पद्धतीनं पुन्हा हत्ती जिवंत झालेला आहे. म्हणजे आपण बघितला बाहुबली पिक्चर, आपल्याला सांगितलं की कटप्पाने बाहुबली को क्यों मारा, ते बघण्यासाठी आपल्याला तीन तास घालवावे लागले आणि मधली दोन तीन वर्ष घालवावी लागली. त्यामुळे जो बुद्धिबळ नवी शिका आहे त्याला लगेच कळणार की इथे या ठिकाणी चुकीचा आपण म्हणजे एका खेळीमध्ये विचार केला जातो, परंतु जे चांगल्या पद्धतीनं बुद्धिबळ खेळणारे असतात ते पुढच्या वीस पंचवीस खेळींचा सुद्धा विचार करून खेळी खेळत असतात. आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अडचणीचं प्यादं हे आठव्या स्थानावर पोचवायचं आहे आणि आठव्या स्थानावर पोचल्यानंतर पुन्हा एकदा हत्तीला जिवंत करायचं आहे. आता या ठिकाणी मी बी म्हणजे आपण हत्ती धरूया आणि सी म्हणजे प्यादं धरूया. यांच्या कुंडल्या सुद्धा आपण केलेल्या आहेत. आता बी च्या कुंडलीमध्ये सध्या ग्रहमान चांगलं चालू आहे, बीच्या कुंडलीत सध्याचं ग्रहमान चांगलं चालू आहे, परंतु ह्या सीच्या कुंडलीमध्ये मात्र सध्याचं ग्रहमान अनिष्ट चालू आहे. यांच्या कुंडली आपण केलेल्या आहेत. गंडांतर येण्याची शक्यता आहे मंत्री म्हणजे मंत्रिपदावरती. अशा गोष्टी मी म्हणजे पूर्वी व्हिडिओ केलेले आहेत, लक्षात तुमच्या आला असेल. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी एक षडयंत्र माझ्या बुद्धिबळ आणि या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मला वाटतं की एक व्यक्ती जर कॅन्सल झाला या ठिकाणी तर दुसरी व्यक्ती त्या ठिकाणी बसू शकते. लक्षात आला असेल की काय षडयंत्र चालू असेल. समजा एखादी व्यक्ती जर कॅन्सल झाली तर त्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीला बसवू शकतो. म्हणजेच हे जर प्याद आठव्या स्थानामध्ये गेलं, प्याद सुद्धा या ठिकाणी मरणार आहे आणि पुनर्जीवित हत्ती सुद्धा होणार आहे. तुम्ही मला सांगायचं आहे या ठिकाणी ए ही व्यक्ती कोण आहे, बी ही व्यक्ती कोण आहे आणि सी ही व्यक्ती कोण आहे. नक्कीच तुमच्या लक्षात जरी आला असेल तरी मला कमेंट करण्यापेक्षा कमेंट कराच, त्यापेक्षा मला व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला नक्कीच त्याचं बक्षीस तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला प्र संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.